आमच्याकडे NA plot, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन NA plotting करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9822874054, 7709815921. Miraj तालुक्यामध्ये घोणस चावल्याने एका शेतकऱ्याचा मृत्यू. दिवाळीच्या पूर्वसंध्येला घरच्या कर्त्या पुरुषाचा मृत्यू झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मिरज तालुक्यातील लिंगणूर खटाव येथील सोमलिंग बाळाप्पा विवेकी, वयवर्ष 35, हे आज सकाळी घरासमोर बांधण्यात आलेल्या जनावरांना वैरण टाकण्यासाठी गेले होते. वैरण काढत असताना वैरणीमध्ये बसलेल्या अतिविषारी घोणस सापाने त्यांना दंश केला. त्यांना उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यांना मृत घोषित करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, पत्नी असे कुटुंब आहे. लिंगणूर खटावमध्ये कोणतीही आरोग्य सुविधा नसल्याने त्यांना वेळेवर उपचार मिळाले नाहीत. त्यामुळे त्यांना जीवास मुकावे लागले असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. Maharashtra wedh News साठी वासंती मोरे, कवठे महांकाळ.